जय श्रीराम मित्रांनो, Kokanatli jeevan shaily या चॅनलवरती आपल्या सहर्ष स्वागत आहे. तर आता मी खैलय तराळ्यात वजरमात मावशीकडे. पाऊस पडता मस्तपैकी. हे आमच्या मावशीचं घर वजरमात असा. तर तुमका खासियत दाखवते ह्या घराची. ह्या बाहेरून ना भरपूर लहान दिसता बाहेरून, पण ह्याचा मागचा जो दृश्य आहे ना ता तुमका दाखवतोय. ही पुढची पडवी हा. अरे काय हिरवागार वातावरण झालं. आणि ह्यो हॉल.
ए बॉबी, नमस्ते कोई नहीं कर रहा है, कम से कम तू ही कर दे यार. नमस्ते सर. नमस्ते.
मस्तपैकी पडी.
संस्कार.
काळोखात दिसत नाही. ही मागची पडी हा. जरा काळोख हा. ही मागची पडी. हे बघा, घराच्या मागे एवढं मस्तपैकी सुंदर अशी बाग. चला जरा बागेत फिरूया. मस्त. काकाने आणि मावशी बाग केली आहे. नारळाची झाडं वगैरे लावली आहेत. ही सुपारीची झाड आहे. जमीन असल्यावर ते काय नाही, थोडाफार जरी असेल ना तरी आपण लागवड करू शकतो. ही पूर्णपणे बाग या घराच्या मागे आहे. स्टार्टिंगला बघितलं असेल घर किती छोटं होतं आणि त्याच्या मागचं जे दृश्य आहे ते बघण्यासारखं आहे. हे आंब्याचं झाड आहे.
काय काकी, हे कशी आहेस? ह्या काजूचं झाड आहे. सर्व मिक्स झाडं लावली आहेत, पण जागा सोडलेली नाही. काय ना काहीतरी केलेलं आहे. काजू, आंबा, नारळ आणि इथे भाजी वगैरे पण करते. थोडीशी आता संपत पण आली आहे. हा खेकडा बघा, या बागेमध्ये खेकडा आहे. मस्त डोंगर पण आहे तिकडे. बघूया, आपलं पण स्वप्न आहे, काय ना काहीतरी असलं पाहिजे. हे बापरे, एकदम जवळजवळ लागवड केलेली आहे. मला वाटतं 4 फूट, 4-5 फुटाच्या अंतरावरती ही लागवड आहे, एवढ्या जवळजवळ. चला, माका वाकून जायचा लागतला. हा, इथपर्यंत जमीन आहे मावशीची. त्याच्या पुढे देखील आहे, पण ते शेती करतात खाली, भात शेती. बघूया, रात्री मासे पकडूक जाऊचे. आम्ही इकडे का येतो वजरमात मावशीकडे, कारण का कसवनात पाणी नसता. चला, पाऊस पडतोय. रात्री जर भेटलं तर माशांचा व्हिडिओ टाकू. जायचा कुठून?
मच्छर चावली. हा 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 हा, होय होय. नारळ धरले होत. भारी मेहनत केली आहे. कसं तुम्ही मेहनत केली की तुमच्या पुढच्यांना तरी भेटेल. तर आपण जाऊया रस्त्यावरती. चला बघूया काय करतं. मागच्या पुढ्यातून बाहेर आल्यानंतर मस्तपैकी फुलांची लागवड केलेली आहे. झाडं आहेत. झाडं मेंटेन पण ठेवले आहेत. खास करून गणपतीसाठी आहेत. गणपतीच्या डेकोरेशनसाठी यूज केले जातात हे. हे कसलं फुल आहे, मस्त वास आहे. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.